प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. हिंदी दिन साजरा करताना अंकलेच्या शाळेत ज्ञान, गायन आणि भाषणाचा उत्सव. महाराणी देवी अहिल्याबाई होळकर एज्युकेशन सोसायटी सांगलीच्या श्री सिद्धनाथ विद्या मंदिर व उद्योगपती संजय दुधाळ उच्च माध्यमिक विद्यालय, अंकले येथे दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी हिंदी दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात हिंदी विभाग प्रमुख वाघमोडे मॅडम यांच्या हस्ते सरस्वती पूजनाने करण्यात आली. त्यानंतर विद्यालयातील विविध विद्यार्थ्यांनी हिंदी भाषेतील मनोगत, भाषण आणि गायन सादर करून उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमात सहशिक्षिका आडवळकर मॅडम यांनी हिंदी भाषेचे महत्त्व विद्यार्थ्यांपुढे प्रभावीपणे मांडले. वाघमोडे मॅडम यांनी रसाळ भाषणातून हिंदी भाषेचा इतिहास, गरज व राष्ट्रीय एकतेतील भूमिका स्पष्ट केली. सहशिक्षक आर. के. सरगर सर यांनी हिंदी गीत सादर करून वातावरण मंत्रमुग्ध केले. नाकील मॅडम यांच्या सुमधुर गायनाने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवले. प्राध्यापक सरगर सर यांनीही हिंदी भाषेचे सामाजिक आणि शैक्षणिक महत्त्व विशद केले. मुख्याध्यापक मस्के सर यांनी आपल्या मनोगतातून हिंदी भाषा ही आपल्या राष्ट्राच्या संवादाची शान असून तिचे संवर्धन आवश्यक आहे असे मत मांडले. ज्या विद्यार्थ्यांनी भाषण व गीतगायन केले त्या हिंदी विभागाकडून लेखणी भेट देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वाघमोडे मॅडम व जाधव सर यांनी उत्कृष्टपणे केले. आभार प्रदर्शन कदम मॅडम यांनी मानले. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, प्राध्यापक, सेवक वर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.